हळुवार बहरेल प्रीत ही आपली भाग सव्वीस. माफ करा, आम्ही काल येऊ शकलो नाही, शशिकांत माफी मागत बोलले. काही हरकत नाही, प्रकाशराव म्हणाले. हो, म्हणजे तनू म्हणत होती की आजच जा, पण काल अचानक यांची मीटिंग आली, त्याच्यामुळे आम्ही येऊ शकलो नाही. अनिता, बिझनेस आहे म्हटल्यावरती काही ना काहीतरी सतत चालू असणारच. रमा म्हणाल्या. मला वाटतं की आपण या दोघांच्या लग्नाची तारीख दोन आठवड्यानंतरचीच काढूया. अनिता, पण का? पार्वती बाहेर येत बोलल्या. तनू पंधरा दिवसांसाठी बाहेर गेली आहे. ती आज सकाळीच गेली. ती पंधरा दिवस तरी काही रिटर्न येणार नाही. म्हणून मग म्हटलं की आपण लग्नाची तारीख पंधरा दिवसानंतरचीच काढूया. अनिता, या सगळ्याची आम्हाला आधीच कल्पना होती. रमा, मग हे मला सांगायची गरज वाटली नाही का? पार्वती थोड्या रागाने बोलल्या. सॉरी आई, तुम्हाला राग आला असेल, पण जर हे तुम्हाला आधी सांगितलं असतं तर तुम्ही तिला बाहेर जाऊच दिलं नसतं, म्हणून मग तुम्हाला सांगितलं नाही. रमा, आम्ही तनूची पत्रिका घेऊन आलोय, तुम्ही वीरचीही पत्रिका दाखवा. अनिता बोलल्या. हो आणते, असं म्हणून रमा तिथून उठून गेल्या. पंडितजी, ह्या घ्या दोघांच्या पत्रिका आणि सांगा की पंधरा दिवसानंतरचा चांगला मुहूर्त कधीचा आहे तो. रमा पंडितजींकडे पत्रिका देत बोलल्या. वीस दिवसानंतरचा एक चांगला मुहूर्त आहे, त्याच्यानंतर परत आठ महिन्यापर्यंत कोणताच मुहूर्त नाहीये. पंडित, ठीक आहे, मग आपण तोच मुहूर्त फायनल करू. शशिकांत बोलले. लग्नासाठी एक लॉन बुक करूया, जे काही डेकोरेशन वगैरे आहे ते डेकोरेटर्सवाल्यांना सांगूया. प्रकाशराव, हो चालेल. शशिकांत, आणि जी काही ज्वेलरी घ्यायची आहे ते आपण तनू आल्यानंतर घेऊयात, म्हणजे जे काही असेल ते तिच्या पसंतीने घेता येईल, जेणेकरून नंतर चेंज वगैरे करायचा प्रॉब्लेम येणार नाही. हो चालेल, रमा म्हणाल्या. वीरला आणि तनूला ही आनंदाची बातमी तर सांगायलाच हवी ना? शशिकांत म्हणाले. हो, वीर तर आत्ता ऑफिसला गेलाय, त्याला ही बातमी मी ऑफिसमध्ये गेल्यानंतर सांगेन. प्रकाशराव, हो, मी तनूला कॉल करून कळवतो, असं म्हणून शशिकांतनी तनिषाला कॉल केला. तनिषाशी जुजबी बोलून त्यांनी कॉल कट केला. तिला जी डेट निघाली आहे ती मान्य आहे, तिला काहीच प्रॉब्लेम नाहीये, शशिकांत म्हणाले. आता तिला डेट मान्य आहे म्हटल्यावरती वीरलासुद्धा असणारच, रमा बोलल्या आणि सगळेजण हसू लागले. पण पार्वती मात्र शांत होत्या. आई, काय झालं? प्रकाशरावांनी पार्वतींचा चेहरा बघून विचारलं. कुठे काय, तुम्ही सगळ्या गोष्टी आधीच ठरवून ठेवल्यात आणि आता मला विचारताय काय झालं ते, पार्वती चिडत बोलल्या.
अहो आई, आपण एकमेकांना आधीपासून ओळखतोय ना, आणि आपले बिझनेस रिलेशनसुद्धा चांगले आहेत, त्यामुळे या सगळ्या गोष्टी तर आधीच ठरलेल्या आहेत, रमा बोलल्या. आणि आई, आता तर आपण फक्त लग्नाची डेट फिक्स केली आहे, अजून बाकीच्या गोष्टी तर आहेतच की. प्रकाशराव, बाकीच्या ज्या गोष्टी काही ठरवायच्या आहेत त्या सगळ्या तुमच्या तुम्हीच ठरवा, असं म्हणून पार्वती तिथून चिडून निघून गेल्या. ह्या इतक्या का चिडल्या? अनिता, तुम्ही तिचं इतकं मनाला लावून घेऊ नका, मी बोलतो तिच्याशी, प्रकाशराव म्हणाले. बरं ठीक आहे, निघतो मग आम्ही, असं म्हणून शशिकांत आणि अनिता तिथून निघून गेले. तो केबिनमध्ये बसला होता खरं, पण त्याचं सगळं लक्ष बाहेरच होतं. त्याच्यापुढे फाईल्सचा ढीग होता. त्याला त्या सगळ्या फाईल्स चेक करायच्या होत्या, पण आज त्याचं कामात अजिबातच लक्ष लागत नव्हतं. त्याने एक नंबर डायल केला. हॅलो, समोरून आवाज आला. माझ्या केबिनमध्ये ये, असं म्हणून त्याने लगेच कॉल कट केला. येस सर, ती केबिनचा डोअर ओपन करत बोलली. या सगळ्या फाईल्स घे आणि या सगळ्या चेक करून मला परत आणून दाखव, आणि ह्या सगळ्या फाईल्स मला आजच कंप्लीट हव्यात, वीर तिच्याकडे बघत बोलला. समोर इतक्या सगळ्या फाईल्स बघून अक्षिताला चक्कर यायचीच बाकी होती, कारण ऑफिस सुटण्यासाठी फक्त दोन तासच राहिले होते आणि समोर जवळपास पंचवीस ते तीस फाईल्स होत्या, ज्या की दोन तासात कंप्लीट होणं शक्य नव्हतं. सर, इतक्या सगळ्या फाईल्स? अक्षिता त्या सगळ्या फाईल्स बघत बोलली. हो, पण थोड्याच आहेत, जाईपर्यंत जर पटपट काम केलं तर त्या लगेच होऊन जातील, वीर म्हणाला. हम्म. ती फाईल्स घेऊन केबिनमधून बाहेर पडली. तिने त्या फाईल आणून तिच्या डेस्कवर ठेवल्या. या फाईल कंप्लीट व्हायला जवळपास साडेतीन ते चार तास लागणार होते, पण तिला त्या फाईल दोन तासात कंप्लीट करायच्या होत्या, म्हणून तिने पटपट फाईल ओपन करून त्याच्यातील डेटा चेक करायला सुरुवात केली. प्रत्येक फाईलमध्ये जास्त पेजेस असल्यामुळे तिला एक फाईल कंप्लीट करायला बराच वेळ लागत होता, पण तरीही ती मन लावून काम करत होती. वीर हे सगळं त्याच्या केबिनमध्ये बसून बघत होता. वीरला एक मीटिंग होती म्हणून तो मीटिंगसाठी निघून गेला. बराच वेळ निघून गेला तरीही अक्षिता मात्र तिचं डोकं फाईलमध्ये खुपसून बसली होती. अक्षिता, ऑफिस टायमिंग तर कधीच संपलंय, तू जात नाहीस का? तिची ऑफिस कलिग रेश्मा तिला म्हणाली. नाही, माझं काम थोडं पेंडिंग आहे, ते करते आणि मग लगेचच निघते, अक्षिता तिला म्हणाली. हो, पण लवकर जा, नाहीतर इथून नंतर फारसे असे काही ऑटो मिळत नाहीत, कारण या एरियामध्ये बहुतांश कंपॅ कंपन्यांचं ऑफिस टायमिंग हेच आहे. रेश्मा, हो चालेल, अक्षिता तिला म्हणाली. बराच वेळ झाला अक्षिता ऑफिसमध्ये बसून तिचं काम करत होती. तिला आजूबाजूला काहीच भान नव्हतं. तिला फक्त त्या फाईल्स कंप्लीट करायच्या एवढंच तिच्या लक्षात होतं. शेवटी तिचं काम संपलं आणि तिने आजूबाजूला नजर टाकली तर पूर्ण ऑफिसमध्ये कोणीच दिसत नव्हतं. तिने वॉच पाहिलं तर रात्रीचे आठ वाजले होते. तिने एकदा वीरच्या केबिनकडे बघितलं तर वीरच्या केबिनमधल्या सर्व लाईट बंद होत्या. तिने तिची बॅग घेतली आणि ती ऑफिसमधून बाहेर पडली.
ती ऑफिसमधून पटपट जिना उतरून खाली आली. बाहेर आली तर कुठेतरी एखादी लाईट चालू होती, बाकी सगळ्या लाईट बंद होत्या. ती पटकन ऑफिसच्या गेटमधून बाहेर पडली. त्यावेळी रस्त्यावर पण अशी फारशी काही गर्दी नव्हती. कुठेतरी एखादी गाडी पाहायला मिळत होती. मगाशी रेश्मा तर म्हणत होती इथून ऑटो मिळेलच असं नाही, आणि जर आता ऑटो मिळाला नाही ना तर घरी जायला उशीर होईल, आणि इथला बस स्टॉप कुठे आहे ते सुद्धा माहीत नाहीये. अक्षिता स्वतःशीच बडबडत होती. वीरला कॉल करू का? ते मला न्यायला येतील का? पण त्यांच्यामुळेच तर आज मला ऑफिसमधून निघायला उशीर झाला ना. एवढ्या सगळ्या फाईल मला आजच कंप्लीट करायला लावल्या आणि स्वतः मात्र बाहेर निघून गेले. जर त्या फाईल चेक करायच्या नव्हत्या तर मला कंप्लीट कशाला करायला लावल्या? उद्या सकाळी लवकर येऊन सुद्धा कंप्लीट केल्या असत्या की. ती स्वतःशीच बडबडत चालत पुढे निघाली होती. ती लोकांना विचारत विचारत बस स्टॉपपर्यंत येऊन पोहोचली. पण बस यायला अजून अर्धा तास वेळ आहे हे कळल्यावर ती तिथल्याच बाकड्यावर जाऊन बसली. बस स्टॉपवरती फारच कमी लोक होते, पण त्यांच्यामध्ये पुरुष मात्र जास्त होते. तिच्याकडे ते खूप विचित्रपणे बघत होते. तिला तिथे बसायला खूप ऑकवर्ड वाटत होतं, पण तिच्याकडे काहीच पर्याय नव्हता. म्हणून तिने तिची बॅग पोटाशी कवटाळली आणि ती तिथेच बसली. त्या माणसांच्या नजरा बघून अक्षिताला तो दिवस आठवला ज्या दिवशी तिला त्या गुंडांनी उचलून नेलं होतं आणि तिच्यासोबत जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत होते. एका क्षणात सगळा प्रसंग तिच्या डोळ्यासमोरून गेला आणि मनात एक वेगळीच भीती तरळली. त्या दिवशी वीरने मला वाचवलं होतं, पण आता तर मला स्वतःचं रक्षण स्वतःच करायला हवं, कारण प्रत्येक वेळी ते तर मला वाचवायला येणार नाहीत ना. काही वेळातच तिची बस आली. ती बसमध्ये चढली. ते लोकही तिच्या पाठोपाठ त्या बसमध्ये चढले. ती भीती घालवण्यासाठी खिडकीतून बाहेर पाहू लागली आणि तिला अचानक तिच्या शेजारी कोणीतरी येऊन बसल्याचा आवाज झाला. तिने हळूच वळून पाहिले आणि तिला ती स्वप्नात असल्यासारखी वाटू लागली. तिने तिचे डोळे चोळले आणि तिने पुन्हा बघितले तर तिच्या शेजारी वीर बसला होता. तो तिचा भास नव्हता, तर तो खरंच तिच्या शेजारी येऊन बसला होता. वीर, तुम्ही बसमध्ये? अक्षिताने आश्चर्याने विचारले. माझी गाडी बंद पडली आणि मला समोरून येताना ही बस दिसली, म्हणून मग या बसमध्ये चढलो. वीर, तुमची गाडी बंद पडली आणि तुम्ही या बसमध्ये आलात, ही तर माझ्यासाठी खूपच आनंदाची गोष्ट आहे. निदान त्या माणसांपासून तरी मी वाचू शकते. तुला ऑटोने जायला काय झालं होतं आणि इतका वेळ ऑफिसमध्ये थांबायची काय गरज होती? वीर, तुम्हीच तर सांगितलं होतं ना की या सगळ्या फाईल्स मला आजच कंप्लीट हव्यात म्हणून, आणि जेव्हा माझ्या फाईल्स कंप्लीट झाल्या तेव्हा मी बघितलं तर तुमच्या केबिनमधल्या सगळ्या लाईट्स बंद होत्या. अक्षिता, मला अचानक एका मीटिंगसाठी जावं लागलं, पण तू त्या फाईल्स उद्याही येऊन कंप्लीट करू शकली असतीस. वीर, मग हे सगळं आधी सांगायचं ना, काम झाल्यावर सांगून काय उपयोग? अक्षिता हळू आवाजात बोलली. काही म्हणालीस का? वीर, नाही, अक्षिता म्हणाली. ते दोघेही घरी पोहोचले तर वीरची गाडी आधीच दारात उभी होती. त्या गाडीला काहीच झालं नव्हतं. अक्षिता त्याला विचारणारच होती की तोपर्यंत तो आतमध्ये निघून गेला होता. मॅम, सरांना ही की द्याल का? ड्रायव्हर तिच्या हातात चावी देत बोलला. हो देते, पण ही गाडी तर बंद पडली होती ना, मग लगेच कशी काय दुरुस्त झाली? अक्षिताने प्रश्न केला. मॅम, गाडी कुठे बंद पडली होती, ती तर चालूच होती, ड्रायव्हर म्हणाला. मग सर बसमधून का आले आणि त्यांनी मला असं का सांगितलं की गाडी बंद पडली ते? अक्षिता, ते सरांनी तुम्हाला बसमध्ये येताना पाहिलं म्हणून मग ते गाडीतून खाली उतरले आणि बसमध्ये आले, ड्रायव्हर बोलला आणि अक्षिता शॉक झाली. म्हणजे गाडी बंद पडलीच नव्हती. वीर माझ्याशी खोटं बोलले. पण ते माझ्याशी खोटं का बोलले असतील हा विचार करतच ती आतमध्ये आली तर घरात आनंदाचं वातावरण होतं. पिहू वीरला पेढा भरवत होती. पिहू, काय झालं? पेढा का भरवतीयस मला? वीर, बाबांनी तुला ऑफिसमध्ये सांगितलं नाही का? पिहू म्हणाली. काय सांगायचं होतं? वीर त्यांचं नाव ऐकताच थोडं चिडून बोलला. हेच की तुझ्या लग्नाची डेट फिक्स झाली आहे, पिहू बोलली आणि तिचं हे वाक्य ऐकून त्याच्या चेहऱ्यावरचा रंग उडाला. अगं पण लगेच कशी काय डेट फिक्स झाली आणि तेही मला न विचारता? वीर, मी त्यांना आधीच म्हटलं होतं की एकदा वीरला विचारून बघा, तर सगळेच म्हणाले की आता तनिषाची मर्जी तीच वीरची मर्जी. पार्वती रागाने बोलल्या. म्हणजे तिला ही डेट मान्य आहे का? वीर, हो, तिला काहीच प्रॉब्लेम नाहीये आणि तुलाही नसायला हवा. मी तुला ऑफिसमध्ये आल्यानंतर ही न्यूज देणारच होतो, पण तू ऑफिसमध्ये माझ्यावर भडकला असतास म्हणून मग मी तुला हे सगळं तिथे सांगितलं नाही. कदाचित आम्ही परस्पर लग्नाची डेट फिक्स केली हे तुला आवडलं नसतं म्हणून मग मी तुला हे सगळं ऑफिसमध्ये न सांगता घरी आल्यानंतरच सांगणार होतो, पण त्याआधीच पिहूने तुला सांगितलं. तू आनंदी तर आहेस ना? प्रकाशरावांच्या बोलण्यावर तो काहीही उत्तर न देता तिथून त्याच्या रूममध्ये निघून गेला. अक्षिता जी तिथे उभी राहून त्याचं बोलणं ऐकत होती त्याचा तिला आनंदही होत होता आणि मनात एक कसली तरी भीतीसुद्धा वाटत होती. अक्षिता, तू हॅप्पी आहेस ना? पिहू तिलासुद्धा एक पेढा भरवत बोलली. हम्म. तिने फक्त मानेनेच हुंकार भरला आणि तीही तिच्या रूममध्ये निघून गेली. आज अक्षिता खूप कंटाळली होती, त्याच्यामुळे रात्री लवकर झोपली. सकाळी ती लवकर उठली, स्वतःचं आवरलं आणि खाली निघून आली तर खाली नोकर नाश्त्याची तयारी करत होते. ती आज नाश्ता न करताच ऑफिसला निघून आली. अरे वा, आज सरांची असिस्टंट इतक्या लवकर ऑफिसमध्ये कशी काय?
की रात्री घरी गेलीच नव्हतीस? रेश्मा हसत बोलली. म्हटलं आज एक दिवस आपण लवकर ऑफिसला जाऊन बघूया. आणि तसंही आज तर माझा ऑफिसचा तिसरा दिवस आहे ना? अक्षिता, हो पण इतकंही सिन्सिअरली काम करू नकोस. रात्री किती वाजता घरी गेलीस? रेश्मा, आठ वाजले होते. पण तू आज इतक्या लवकर कशी काय आलीस ऑफिसमध्ये? अक्षिता, मला एका रूममेटची गरज आहे. एक मुलगी आज मला सकाळी लवकर भेटायला येणार होती. तसं तिनेच मला हे कॉल करून कळवलं होतं. पण अचानक तिचा कॉल आला की आज ती नाही येऊ शकत म्हणून. म्हणून मग तिथून रिटर्न जाण्यापेक्षा मी सरळ ऑफिसला निघून आले. रेश्मा म्हणाली. ओके, अक्षिता बोलली आणि तिने एक नंबर डायल केला. हॅलो निकिता, मला हेच विचारायचं होतं की तुझी ती रूममेट कधी जाणार आहे? अक्षिता, तिला अजून जायला पंधरा दिवस बाकी आहेत. ती दोन तीन दिवसात इथून जाणार होती, पण अचानक तिचं एक काम आलं, त्यामुळे तिला काही दिवस इथेच राहावं लागतंय. तोपर्यंत तू जिथे राहतेस तिथे ॲडजस्ट करू शकतेस ना? निकिता, हो करते, अक्षिता म्हणाली. आणि ती इथून ऑफिस जायच्या आधी दोन दिवस मी तुला कॉल करून कळवते. निकिता बोलली. हो चालेल, अक्षिता बोलली आणि तिने कॉल कट केला. मी तिला हो तर म्हणाले आहे, पण आता लग्नाला फक्त वीस दिवस बाकी राहिलेत आणि तनिषा त्या घरात यायला सुद्धा. लग्नाच्या आधीच मला तिथून काहीही करून बाहेर पडावं लागेल आणि मी तिथे लग्नाच्या कोणत्याही विधीमध्ये सामील झालेलं तनिषाला अजिबात आवडणार नाही आणि रमा मॅमना सुद्धा हे अजिबात पटणार नाही, अक्षिता मनातच म्हणाली.